तर आपण केस वगैरे कापून झाल्या, जिकडे जिकडे कल्याणकट्टा आहे तिकडे तुम्ही सर्वीकडे केस कापू शकता. आणि त्यानंतर आपल्या दादाने रूमला नंबर लावले, रूमची सिस्टम तशीच आहे, म्हणजे आपण रूमला नंबर लावतो ते, त्यानंतर आपल्याला पावती भेटेल. नंतर आपण मशीनमध्ये आपली पावती प्रिंट काढायची आहे. नंतर जो आपला जो ज्या सो ज्या डिपार्टमेंट म्हणजे C N G D D N C वगैरे सर्व असे त्यांनी एक ग्रुप केल्यात, त्याच्यामध्ये आपली रूमची त्या पहिल्या ऑफिसला जायचं आपल्याला, तिकडून मग आपला रूमची पावती निघेल. ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, कॅश नाही घेणार. ऑनलाईन पेमेंट केल्याच्या नंतर मग आपल्या रूम आपला किती नंबरला दिलं ते आपल्याला त्याच्यामध्ये माहिती पडेल. काही आता मी दाखवली तुम्हाला ही रूम दर्शन लाईन होती आणि आपण सकाळी आलो होतो म्हणून जेव्हा चालू होती दर्शन लाईन रूम बुकिंगची. आता म्हणजे जशी तरी संध्याकाळी पाचच्या नंतर पण चालू करतात आणि सकाळी चारला चालू करतात पहाटे चार ते चार ते आपला चार ते सकाळी दहा दहा अकरा वाजेपर्यंत चालू ठेवतात. आणि अजून बी रूम रूमसाठी बघू शकता तुम्ही. आणि येताना आधार कार्डच्या झेरॉक्सवर आपला मोबाईल नंबर लिहायचा, म्हणजे कसं आपला ते लगेच डिटेल्स भरतील, आपल्या झेरॉक्स वापस देतील, ते पटकन नंबर हे होईल नंबर. काय काय आपल्या रूमला नंबर लावल्यानंतर अशी पावती भेटेल. नंबर आहे बावीस हजार चारशे चोपन्न आणि आता सिरियल चालली एकवीस हजार पाचशेची सिरियल चालू आहे. अजून आपला साडे नऊशे व नंबर बाकी आहे. आता ह्यो नंबर आला नंतर आपण रूम घेणार आहोत आणि रूम घेतल्यानंतर आंघोळ केल्यानंतर संध्याकाळी दर्शनासाठी जाणार आहोत. रूम बुकिंग करायला आपल्या सी आर ओ ऑफिसच्या खालती यायचं आहे. कोणाला पण विचारा, कोणीही सांगेल सी आर ओ ऑफिस विचारा तरी सांगतील, सर्वजण सहकार्य करतात. हेच आत्ता तर आम्ही दुपारचं जेवलो आणि बसल्या आम्ही आणि आम्ही दुपारी पासून बसल्या इथं बस स्टॉपवर. बॅगा बिगा बघू शकता तुम्ही. जो आमचा दिव्यांश, ही आमची सोनारपाडची ताई,
सोनार पड़ेगा मिनता से दिखने वाला.
यो आमची वहिनी, ही आमची आई कुठे, ही आमची आई.
आता तुमच्या घरच्या गाणे आम्ही
म्हणजे आता आपण जेवणासाठी चाललोय. आता म्हणजे आपल्या मंदिराच्या समोरच आपल्याला जेवणाची सुविधा आहे, अन्नप्रसाद आले आणि एका वेळेस म्हणजे चार पाच हजार माणसं एकाच हॉलमध्ये बसतात आणि खूप मोठी क्वांटिटीमध्ये गर्दी आहे. काय हे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी मोठा हॉल आहे आणि आपल्याला आता जेवायला जायचे.
हाय गाईज, जेवणासाठी खूपच गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. हा ते आता नंतर घेतो, चल लवकर पप्पा बघ. हाय गाईज, आमचा भाऊ, आमचा मयंक, अरे आमचा दिनेश राहिला कायरा. हाय गाईज, हे बघू शकता आमचे भाऊजी, आमची ताई, आमची बाय आणि आमची दीदी. हाय गाईज, चल ना दिव्यांश लवकर. आपला नंबर तीन चार मध्ये आले आणि दिव्यांशला बघू काहीतरी बोल. जेवायला आलोय, खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. एकाच वेळेला म्हणजे हजारो पब्लिक जेवण करते. जेवायला चटणी आहे, कोबी, चना डाळ, गोडमध्ये गोड भात आहे आपल्याला, आणि सांबार वगैरे आता येईल. हाय गाईज, आता सांबार भात आले, चटणी, भाजी आणि गोड भात आपण खाल्लेला आहे. नंतर चिंचेचा पाणी आणि भात, नंतर ताक आणि भात. हाय गाईज, आपला नारळ तर फोडून झाले, आता देवाचं दर्शन करूया. आमचं दर्शन तर झालेलं आहे आणि दर्शन दर्शन झाल्यानंतर आपल्या लेफ्ट साईडला लाडू आणि राईट साईडला आपल्या जेवणासाठी आहे आणि मंदिराच्या समोरच आपल्यासाठी आहे. नारळ खालती भेटतात, वरती वगैरे आपण नारळ फोडू शकतोय. मंदिरचा येऊ सर्वपैकी आपलं दर्शन वगैरे मस्तपैकी झालेलं आहे. आता आपण नारळ वगैरे फोडला, आता जाऊया आपल्या. आता आपण लाडू घ्यायला आलो, तो मंदिराचं दर्शन झालं. इथलं आपला लाडू काउंटर आहे, इकडे आपल्याला अगरबत्ती वगैरे आहे, कॉम्बो पॅक आहे, सर्व काय घेऊ शकतो आपण. येतो वापस. आपलं दर्शन बी झाले, लाडू घेऊन बी झालाय, जेवण पण झालाय आणि आता आपण काहीतरी शॉपिंग करूया. खूप गर्दी आहे, सर्व शॉपिंग करून झालेलं आहे. इथं आमचा भाऊ, इकडं आमची बाय, इकडं आमचं गीत, इकडं आमचा भाऊजी बसले. सर्व शॉपिंग केलेली आहे. दिव्यांश,
ये डॉल लेना है.
मंडळी, आपली जर्नी चालू झाली होती दादर चेन्नई एक्सप्रेस. चेन्नई एक्सप्रेस आपल्या गाडीचं नाव आहे. ही सी एस टी टर्मिनसवरनं सुटते. गाडी नंबर आहे बावीस पंधरा नऊ. आपण गोविंदा मंदिर तिरुपतीला आलेलो आहे. जायची एंट्री आहे.
ISKCON temple Tirupati.
Hi guys, आत्ताच हरे रामा हरे कृष्ण मंदिर तिरुपती दर्शन झालेलं आहे, इस्कॉन टेम्पल्स. आणि आता आपण घरी चाललोय. उद्या सकाळी वापस येऊ आपण. अं, गोविंद मंदिर आणि पद्मावती स्वामी मंदिरचं दर्शन करणार आहोत. आता तुम्ही बाहेरचं, आता दोन दिवस उत्सव आहे ना, म्हणून त्यांच्या सजावटीचं काम चालू आहे.
आमची मॅडम मारता मला.
आज आपण तिरुपतीला झेंडाबंधन साजरा केलेला आहे, तुम्ही बघू. आता आपण पद्मावती देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि पद्मावती देवीला आज शुक्रवार असल्या कारणाने जाम गर्दी होती. मग आम्ही पन्नास रुपयाचा तिकीट काढला आणि आमचं दीड ते एक तासात दर्शन झालेलं आहे. खूप चांगलं वाटलं, मस्तपैकी दर्शन झाले. आणि आत आता तुम्ही बघू शकता मंदिराचा एक व्यू दाखवतो तुम्हाला. बघू शकता मंदिरात जाम गर्दी आहे आणि मंदिराचं बी व्यू दाखवतो. ह्यो मंदिर आहे आणि जाम पब्लिक आहे, जाम गर्दी आहे. आणि तला.
त्यांना लाड दिसतं आपल्याला नाही. आता दिदी दिसेल बघ करूला, आता कोपऱ्या कोपऱ्यांतर फोटो करायला खेळून दे, खेळून दे म्हणा काय.
हाय गाईस, आता तुम्ही बघू शकता आपण पद्मावती देवीच्या मंदिरात तला आहे, त्यांना आंघोळ करायलाही भेटतं. आता आपण हातपाय धुऊया, वापस भेटूया. हाय गाईस, आता आपण गोविंद मंदिरामध्ये आलोय.
नाही.
हाय गाईस, आता आपण गोविंद मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. आपल्या तिरुपती स्टेशनच्या बाजूलाच मंदिर आहे. खूप चांगलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण खरेदी करतो. बघा मंदिरचं आपण दर्शन घेतले.